आपल्या आयुष्यात एखादं काम अपयशी झालं तर आपल्याला वाटतं की आता सगळं संपलं. पण खरं सांगायचं तर पराजय हा शेवट नसतो, तर तो यशाच्या प्रवासातील महत्त्वाचा टप्पा असतो. आज आपण वैभवढूस यांच्या अंतअसतीप्रारंभ या पुस्तकातील तिसरा भाग पराजय महत्वाचा हा ऐकणार आहोत, जो तुमचा अपयशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्ण बदलून टाकेल. या भागात लेखकाने सांगितलेलं आहे की पराजय हा अडथळा नाही, तो शिकण्याची संधी आहे. अपयशातूनच अनुभव जन्म घेतो आणि तोच पुढील यशाचा पाया बनतो. उदाहरण द्यायचे झाले तर थॉमस एडिसन यांनी हजारो प्रयोग केले, ते अयशस्वीही झाले, पण शेवटी बल्ब तयार झाला. एखादा विद्यार्थी तो एखाद्या परीक्षेत पराजित होतो, पण पुढे मेहनतीने उत्तीर्णही होतो. म्हणजेच लेखकाला हे सांगायचं आहे की पराजय हा आपल्याला अहंकार तोडतो, चुका दाखवतो आणि पुढे जाण्याची ताकद देतो. पराजय हा शिक्षक आहे, शत्रू नाही. प्रत्येक चुका म्हणजे नवीन दिशा. अपयशामुळे आत्मविश्वास कमी न होता तो दुप्पट वाढवता येतो. जो पराजय मान्य करतो तोच खऱ्या अर्थाने पुढे जिंकतो. मित्रांनो, तुमच्याही आयुष्यात पराजय आले असतील, पण लक्षात ठेवा, पराजयाशिवाय यशाला खरी किंमत नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच पुस्तकातील मौल्यवान गोष्टींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या आयुष्यातील कोणता पराजय तुम्हाला सर्वात जास्त शिकवून गेला. चला तर मग ऐकूया पराजय महत्वाचा. मानवाच्या जीवनात सर्वात मोठं समजलं जाणारं भय म्हणजे पराजय.
पण खरं सांगायचं झालं तर पराजय म्हणजे हार नव्हे, तो तर यशाच्या आधीच संपूर्ण मानसिक, शारीरिक आणि आत्मिक परीक्षण असतो. अनेक वेळा आपण जेव्हा सतत जिंकत राहतो तेव्हा आपल्याला वाटतं की आपलं सर्व काही नियंत्रणात आहे, पण अजिंक्य आहोत आपण असेही वाटते. पण त्याच भ्रमाचा भोपळा फोडणारी गोष्ट म्हणजे एकच छोटासा पण तीव्र असा पराजय. कारण सततच्या विजयानंतर येणारी घसरण ही केवळ यश गमावण्याची वेदना नसते, ती आपल्या मीच्या गर्वाचं, अहंकाराचं निम्रमपणे विसर्जन करत असते. पराजयाची खरी शक्ती त्याच्या लपलेल्या शिकवणीत आहे. जिंकण्याची खरी किंमत आपल्याला कधीच समजत नाही जोपर्यंत आपण हरत नाहीत. जेव्हा आपल्याला झटका बसतो तेव्हा आपण जमिनीवर आदळतो, तेव्हाच आपण प्रथमच वर पाहतो आणि आकाशातलं खरं शिखर कुठे आहे हे कळतं. पराजय ही आपल्याला क्षणिक थांबवणारी गोष्ट नसते, ती आपल्याला नव्याने उभी राहण्यासाठी तयार करणारी शक्तिपीठ असतं. यश हा एक गाजर आहे, पण पराजय ही त्यामागची लाथ आहे जी आपल्याला पुढे ढकलत राहते. म्हणूनच एक कठोर पण अपरिहार्य सत्य आहे की पराजयाशिवाय यशाची चव फिकी असते. जोपर्यंत आपण अपयशाच्या झटक्यातून गेलेलो नाही तोपर्यंत यश म्हणजे काय हे समजणंच अशक्य आहे. पराजयामुळे आपली मनोभूमिका बदलते, स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि आपलं स्व खऱ्या अर्थाने घडायला लागतं. म्हणूनच पराजय हा तुमच्या यशाचाच भाग आहे, फक्त तो वेळेआधीच असतो. आणि ही वेळ जर धैर्यानं, जिद्दीनं आणि शहाणपणानं घेतली तर तुमचं यश हे केवळ एक यश नसून एक क्रांती ठरू शकतं.
पराजय हा केवळ एक प्रसंग नसतो, तो व्यक्तिमत्वाचा शिल्पकार असतो. तो आपल्या मीच्या गर्वालाच नव्हे, तर आपल्या आभासी क्षमतांना देखील कठोर वास्तवात उतरवतो. अनेकदा आपण स्वतःबद्दल जी प्रतिमा बांधून ठेवलेली असते, मी सगळं करू शकतो, माझं काही चुकत नाही, मी इतरांपेक्षा वेगळा आहे, ती सगळी पराजयाच्या एका झटक्याने चक्काचूर होतात. आणि हे चुराडलेलं रूपच आपल्या नव्या स्वतःला आकार देण्याची खरी सुरुवात करतं. पराजय आपल्यातलं दडपलेलं संयम जागवतो. कारण जेव्हा जग तुमच्या विरुद्ध उभं असतं, तेव्हा तुमचं मौन हे तुमचं शस्त्र बनतं. तेव्हा राग, तक्रारी किंवा खंत काहीच उपयोगाचे राहत नाही. उपयोगी ठरतं ते म्हणजे संयम. आणि हाच संयम तुमचं मन एका वेगळ्याच पातळीवर घेऊन जातं. तो तुम्हाला तुमच्या त्रुटी दाखवतो, विनम्र बनवतो, तुमच्यात आणखी शिकावं लागेल अशी एक स्वीकाराची मानसिकता निर्माण करतं. आणि हाच क्षण असतो जिथे खरा आकलन सुरू होतं. मी अपयशी ठरलो ही एक वाक्य वाटू शकते, पण या वाक्यातून जी व्यक्ती उभी राहते ती आधीच्या मीपेक्षा कितीतरी मोठी असते आणि घडलेलीही असते. पराजयामुळे माणूस स्वतःला प्रश्न विचारतो, का हरलो? काय चुकलं? काय सुधारता येईल? आणि हेच प्रश्न त्याचं संपूर्ण विचारविश्व पालटून टाकतात. पराजयामुळे माणूस समजूतदार होतो, सहिष्णू होतो आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तो खरा आत्मभान शिकतो. कोणत्याही मोठ्या व्यक्तिमत्वाच्या जीवनात डोकावलं तर दिसेल की त्यांचं खरं घडणं एका मोठ्या पराजयानंतरच सुरू झालं होतं.
कारण पराजय आपल्याला स्वतःला ओळखण्याची आणि पुन्हा नव्यानं घडवण्याची संधी देतो. हे घडणं एकदाच नसतं, ते सतत चालत राहतं. त्यामुळे पराजय घडतो तो फक्त तुमचं भवितव्य नाही, तो घडवतो तुमचं वास्तविक व्यक्तिमत्व, जे यशाच्या सावलीत कधीच साकार होऊ शकत नाही. पराजय म्हणजे बाहेरून दिसणारा अपयशाचा क्षण असतो, पण आतून तो एक मूल्यपरीक्षणाची, आत्मपरीक्षणाची आणि वैचारिक निर्मितीची खोल प्रक्रिया असते. आपण आयुष्यात यश मिळवण्यासाठी जी साधनं, मार्ग आणि युक्त्या वापरतो, त्यांना एकदा तरी प्रश्न विचारणं गरजेचं असतं. हे यश मी मिळवलं, पण त्यासाठी मी काय गमावलं? मी जे गमावलं, मी जे केलं ते माझ्या मूल्यांशी प्रामाणिक होतं का? जर मी हरलो, तर त्यामागचं कारण हे माझं नैतिक उन्नयन होतं का? की काही चुकीचा मार्ग? हे सगळं प्रश्न पराजयानंतरच आपल्या मनात उमटतात. कारण यश अनेकदा आपल्याला अंध करतं. यशाच्या प्रकाशात अनेकदा मनाचा पराभव होऊ देऊ नका. हीच खरी लढाई आहे. पण मनाने हरणं हे आयुष्यभराचं ओझं बनतं. एखादं स्पर्धा हरणं, एखादा प्रोजेक्ट अयशस्वी होणं, एखादा संबंधांचं तुटणं, या सगळ्या गोष्टींच्या वेदना असतात. पण त्या समाप्ती नव्हेत. खरी समाप्ती तेव्हा होते जेव्हा मन म्हणायला लागतं, मी अपयशी आहे.
हे वाक्य मनात रुजलं की माणूस जिवंत असूनही हरलेला असतो. म्हणूनच हीच खरी लढाई आहे, स्वतःच्या मनाशी. बाहेरील जग तुमच्यावर टीका करेल, तुमचे अपयश मोजेल, तुमचं उणेपण दाखवेल, पण जर तुमचं मन तुमच्यासोबत असेल तर तुम्ही पुन्हा उभं राहू शकता. मनात असतो तो खरा योद्धा, जो म्हणतो, होय, मी हरलो पण संपलो नाही. हे म्हणण्याचं सामर्थ्य म्हणजे इच्छाशक्ती आणि त्याच इच्छाशक्तीवर चालून येणारं यश उंच उभं राहतं. मी अपयशी ठरलो आहे या विचाराच्या थेंबापासून सुरुवात होते स्वतःला कमी लेखण्याची, स्वतःपासून पळ काढण्याची आणि अखेरीस संधी न नाकारण्याची. म्हणूनच हा विचार मनातच जन्म घ्यायला नको, कारण मनात सुरू असते सुरू झालेली हार आयुष्यातल्या प्रत्येक लढाईत उतरते आणि न लढताच हरवतेही. पराजयाने थांबू नका, पण मनाने गार होणं अधिक धोकादायक आहे, कारण मन गार झालं की शरीर उभं राहत नाही. म्हणूनच पाय पुढे टाकतही नाही आणि नजर स्वप्नांकडे वळतही नाही. म्हणून मन हे तुम्ही जपलं पाहिजे. हारल्यानंतरही त्याला धीर दिला पाहिजे, त्याचं सामर्थ्य आठवलं पाहिजे. कारण ही एक गोष्ट आहे, पण हरलो तरी चालेल, पण थांबणार नाही. ही वृत्ती अंगीकारणं हीच खरी लढाई आहे आणि ही लढाई जिंकली की बाकी सगळ्या लढाया सहज जिंकता येतात. कारण शेवटी यश तोच मिळवतो जो आधी स्वतःच्या मनाशी यशस्वी होतो. अपयशाचं यशामध्ये रूपांतर प्रक्रिया कशी असते?
पराजय हे अंतिम नाही आणि यश हे तात्पुरतं असतं. या पाठीमागचं खरं अर्थ समजायला वेळ लागतो. तेव्हा माणूस अपयशाच्या गर्तेत सापडतो. अनेकदा आपण हरतो, कोसळतो, चुकतो, पण त्या पराभवाच्या झटक्याने आपण गोंधळलो, निराश होतो. मात्र खरं परिवर्तन इथेच सुरू होतं, जेव्हा आपण पराजयाचं विश्लेषण करतो, चुकांवर विचार करतो, का हरलो हे ओळखतो. हे MS चुकला होता, कुठे तयारी कमी पडली होती, कुठे अति आत्मविश्वास आड आला, या सगळ्या गोष्टींचं खोल विश्लेषण पराभवाचं, पराजयाचं यशात रूपांतर करू शकतं. मात्र ही प्रक्रिया सुरू करताना सगळ्यात पहिला टप्पा म्हणजे चुका स्वीकारणं. कारण जे स्वीकारलं जातं त्यावर सुधारणाही होऊ शकते. आपण चुकलो ही कबुली घेतल्याशिवाय बदलाची सुरुवात होत नाही. पण त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. स्वतःला दोष देऊ नका. चुका माणूस म्हणून लक्षात राहतात, घडतात, पण त्या चुका हे संपूर्ण आयुष्य अस्तित्व नाकारायचं कारण नसतात. आपण नालायक नाही. आपण फक्त त्या क्षणाला नसलेले तयार होतो, एवढंच. यानंतरचा टप्पा असतो पुन्हा उभं राहणं. हीच खरी कसोटी. यालाच इंग्रजीत ग्रिट म्हणतात, जे केवळ चिकाटी नाही, तर वेदना सहन करून पुन्हा नवा निर्धार घेणं आहे. माझ्या चुकांवरून शिकून मी पुन्हा लढणार, हा निश्चय तोच तुम्हाला नव्या उंचीवर घेऊन जातो. कारण हे उभं राहणं असतं अनुभवावर आधारित असतं. हे उभं राहणं असतं अधिक खोल, अधिक मजबूत.
पराजयातून निर्माण होणारं खरं यश. स्वतःला जिंकणं खूप छान वाटतं, पण जिंकण्यातून फारसं शिकायला मिळत नाही. कारण प्रत्येक विजय आपण अपेक्षित धरलेला असतो. पण जेव्हा पराजय होतो तेव्हा आपली सारी प्रणाली हादरते आणि तेव्हाच खरी शिकवण मिळते. खरं तर यश म्हणजे फक्त शिखर गाठणं नाही, तर त्या शिखरावर पोहोचण्यासाठी घेतलेला संघर्ष, वाहिलेला घाम आणि सोसलेली झळ. ज्या यशामागे संघर्षाची गोष्ट आहे त्यात आत्मा असतो. त्या यशामागे झगडलेली माणसं असतात. त्यांच्या रात्री जागून केलेल्या प्रयत्नांची एक चव असते, जी सहज मिळालेल्या यशात नसते. सतत यशस्वी झालेल्या माणसांना कधीकधी यशाचं मूल्यच समजत नाही. पराजय म्हणजे काहीतरी टाळण्यासारखं, लपवण्यासारखं किंवा लाज वाटण्यासारखं नसतं. उलट हे जाणीवपूर्वक सामोरं जाण्यासारखा अनुभव असतो. कारण पराजय ही केवळ एक घटना नसून ती संधी असते, नव्याने समजून घेण्याची, नव्याने उभं राहण्याची. मी हरलो म्हणून संपलो नाही, हे जेव्हा आपण स्वतःला ठामपणे सांगतो, तेव्हाच यशाचं पहिलं बीज मनात अंकुरतं. कारण पराजयाने आपण संपत नाही. खरं तर सांगायचं झालं तर पराजयानंतरच आपली खरी सुरुवात होते. पराजय म्हणजे नवा मार्ग. तो आपल्याला थांबवतो, विचार करायला लावतो आणि मग आपण आधीच्या पायवाटाऐवजी दुसरी वाट निवडतो, कदाचित जास्त योग्य. ही नवी वाटच आपल्याला अपेक्षित यशाच्या दिशेने घेऊन जाते. पराजय आपल्याला नवीन दृष्टिकोन देतो, कारण जिंकताना आपण प्रश्न विचारत नाही, फक्त पुढे जात राहतो.
पण हरवल्यावर आपण थांबतो, विचार करतो आणि मग जे काही पुढचं घडतं ते अधिक सहजतेने घडतं. पराजयाने नवा जन्म येतो. अधिक समंजस, अधिक संयमी, अधिक मजबूत. या क्षणी आपली अहंता कमी होते, आपलं वास्तविक सामर्थ्य उलगडतं आणि आपण जीवनाच्या खोल दऱ्यांशी एकरूप होतो. यश हे लक्षात राहतं, पण पराजय मनात खोलवर रुजतो आणि म्हणूनच त्या मुळांवर उगवलेलं यश हे अधिक मोलाचं, अधिक ठाम आणि अधिक टिकाऊ असतं. शेवटी पराजय म्हणजे काही स्वप्न नाही, तर एक नव्याची सुरुवात आहे. तो पहिला पाऊल असतो यशाच्या दिशेने. म्हणूनच पराजय टाळू नका, त्याला सामोरे जा. कारण हरणं ही लाज नसते. हरूनही उभं राहणं, त्याला आदराने स्पर्श करा आणि ठामपणे पुढे चालत राहा.